नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपल्या RBN news मराठीमध्ये सहर्ष स्वागत.
कुलकर्णी परिवार मरवडेकर यांच्या वतीने भागवत सप्ताहाचे आयोजन. सोमवार दिनांक 5 मे 2025 ते रविवार दिनांक 11 मे 2025 पर्यंत मौजे मरवडे येथे श्री पांडुरंग बापूजी कुलकर्णी यांच्या निवासस्थानी श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ संपन्न होणार आहे. भागवत कथाकार वेदशास्त्र संपन्न हरिभक्त परायण श्रीयुत नित्यानंद महाराज यांच्या ज्ञानयज्ञाचा लाभ घ्यावा, तरी सर्व भाविक भक्तांनी याची नोंद घ्यावी. वेळ दुपारी 3 ते 6 वाजेपर्यंत. सर्वांना आग्रहाचे निमंत्रण. आयोजक कुलकर्णी परिवार मरवडेकर. श्रीमद भागवत ज्ञानयज्ञ रूपरेषा पुढील प्रमाणे. सोमवार दिनांक 5 मे 2025 सकाळी 7 वाजता ग्रंथदिंडी, दुपारी 3 वाजता भागवत महात्म्य. मंगळवार दिनांक 6 मे 2025 दुपारी 3 वाजता चतुश्लोकी भागवत. बुधवार दिनांक 7 मे 2025 रोजी दुपारी 3 वाजता नृसिंह अवतार. गुरुवार दिनांक 8 मे 2025 रोजी दुपारी 3 वाजता वामन अवतार आणि कृष्णजन्म. शुक्रवार दिनांक 9 मे 2025 रोजी दुपारी 3 वाजता गोवर्धन आणि गोपालकाला. शनिवार दिनांक 10 मे 2025 रोजी दुपारी 3 वाजता रासलीला आणि रुक्मिणी विवाह. रविवार दिनांक 11 मे 2025 रोजी सकाळी 9 वाजता भगवंत द्वारका लीला आणि सुदामा चरित्र, दुपारी 12 वाजता महाप्रसाद. आयोजक कुलकर्णी परिवार मरवडेकर.
RBN news मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN news Marathi.